नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सांगोला येथील गायींचा बाजार, गायींचे चालू बाजारभाव पाहिल्यानंतर आता आपण म्हशींचे चालू बाजारभाव पाहणार आहोत. तर मुरा, गावरारू, गावरान अशा सर्व प्रकारच्या म्हशींचे चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. त्याचबरोबर बरेच शेतकरी चालूला गायींचा गोठा मोडून म्हशींचा गोठा तयार करतात किंवा म्हैस पालनावर जास्त भर दिलेला आहे. तर सांगोला येथील आजच्या बाजारात या म्हशींच्या काय किमती राहतात हे आज आपण पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, पंधरा लिटर दूध आहे म्हणतायत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही म्हैस पाहू शकता केवढे झाडाला पण चांगले, खाली साडात अंतर आणि ठेप्याला पण चांगले. गाव कोणतं आहे मामा आपलं?
ढवळस पिंपरी कुरवाडी.
कुर्डवाडी पैसे. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किती लिटर पिले मागच्या आता? पंधरा लिटर. किंमत काय सांगता?
हा, एक लाख एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल एकच सांगा. फायनल एकच एकच फायनल लाखाला काय?
लाख रुपये दे.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी. गाव कोणतं आपलं?
कुर्डवाडी ढवळस पिंपरी.
कोरडो ढवळस पिंपरी, गाव कुर्डवाडीपाशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. फिरवा आता म्हैस. पाहू शकता गिराईक चालू आहे मित्रांनो ह्या म्हशीसाठी. म्हैस झाडाला पण चांगले आहे, खाली ठेप्याला साडात अंतर वगैरे सर्व बाजून चांगले आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही मुरा म्हैस. तर हिची माहिती जाणून घेणार आहोत. तर झाडाला वगैरे पण चांगले आहे आणि विशेष म्हणजे ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता साडात अंतर. तर ह्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आपण.
अहो तुम्ही घेऊन या की.
थांबवा. किती वेळा खाली होती आता ही म्हैस? किती वेळा वेळेला झालेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती लिटर चाललंय मागच्या वेळात आलं दूध?
चौदा.
चौदा. काय किंमत सांगता?
एकतीस.
एक तीस. द्यायचं घ्यायचं काय?
बोले बोलू.
मोबाईल नंबर सांगा आपला.
ते एक.
मोबाईल नंबर सांगा. कोण आहे ते मालक? तुम्ही मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न.
त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न. गाव कोणतं आपलं?
बेनूर.
बेनूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत चांगले.
फायनल कितीला होईल?
फायनली एक पाचला होईल.
एक पाचला. लाखाच्या आतनं काय होईल का?
नाही होत.
नाही होणार. जाऊ द्या बरं तिकडे. पाहू शकता मित्रांनो म्हैस, म्हैस पण चांगले.
सर
आणि ठेप्याला पण तुम्ही पाहू शकताय कशी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता या म्हशीची पण माहिती जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगताय मामा?
एक दहा.
एकदा द्यायचं घ्यायचं काय? दूध किती पिले मागच्या वेताला?
दूध सात लिटर आहे एका टायमाला.
मोबाईल नंबर सांगा.
सात लिटर दूध.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो अडुसष्ट आणि चार अडुसष्ट.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो अडुसष्ट चार अडुसष्ट.
गाव कोणतं आपलं?
देवळे.
देवळे.
हा, सांगोला.
तालुका? शेतकरी आहे ना आपण?
हा, शेत.
चालतं, ठीक आहे, जाऊ द्या. तर व्यवहार चालू आहे मित्रांनो त्या म्हशीचा. त्यांच्या हातात नोट दिलेले. तर पाहू शकता एक दहा किंमत सांगलेली आहे. म्हैस कोट्याला वगैरे आणि साडात अंतर ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही म्हैस जातीला वगैरे चांगले आहे, प्युअर रिंग. तर धाडाला पण मोठे आहे आणि खाली ठेप्याला पण चांगले आहे. तर ह्याची किंमत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार बाया. नमस्कार. काय किंमत सांगता म्हशीची?
एक वीस.
एकवीस. द्यायचं घ्यायचं काय?
एक दहा द्यायची.
एक दहाला द्यायची, त्याच्या कमी नाही. मोबाईल नंबर सांगा आपण.
आठशे बत्तीस नऊशे चाळीस सत्तेचाळीस पंचेचाळीस चौदा.
आठशे बत्तीस नऊशे चाळीस सत्तेचाळीस. गाव कोणतं आपलं? पंचेचाळीस चौदा शेवट. गाव कोणतं आपलं?
बारामती.
बारामती. प्रॉपर बारामती का? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर दुसरे आता म्हैस कव्हर करू आपण. तर पाहू शकता ही पण म्हैस धाराला वगैरे चांगले आहे. तर त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता या म्हशीची?
तिथे सव्वा लाख सांगतो.
द्यायचं घ्यायचं का?
काय बोलायचं?
मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव त्र्याहत्तर छत्तीस चौऱ्याऐंशी छप्पन.
शहाण्णव त्र्याहत्तर छत्तीस चौऱ्याऐंशी छप्पन. गाव कोणतं आपलं?
चौथे मग
व्यापार ना आपला? बर, चालतं, ठीक आहे. किती लिटर पिलेले आहे म्हैस?
हे दोन टायमाला बारा लिटर पिळेली आहे.
दोन टायमिंगला बारा लिटर. अंगाची साडाची बोली का तुम्ही अंगाची?
सगळी सगळी बोली.
आणि ह्या म्हशीची किती
तिथं झालाय सौदा.
झाला असं? किती दिली?
पंच्याण्णव हजार लागले.
पंच्याण्णव हजार रुपयाला दिलेली. पहिला रोज आहे का? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता यावरून तुम्ही मार्केटची रेंज पाहू शकता. पंच्याण्णव हजार रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे या म्हशीचा. पहिला रेट आहे. तर दुसरी म्हैस कव्हर करू. तर आता हे गावरान म्हैस आहे, परंतु ठेप्याला वगैरे चांगले. तर हो, काय किंमत सांगता या म्हशी? म्हशीची काय किंमत सांगता?
हिजवे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
किती लिटर पिले मागच्या वेताला?
सहा लिटरच्या वर पिळे.
एका टायमिंगला. मग द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं फायनल?
चाललंय.
चाललाय काय व्यवहार? मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर तेवीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न.
नव्याण्णव पंच्याहत्तर तेवीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न. गाव कोणतं आपलं?
नाजरा, सांगोला.
नादरा, तालुका सांगोला. ओढा बर पुढे एकदा.
पाहू शकता म्हैस मित्रांनो, गावरान म्हैस आहे, परंतु साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले. पंच्याहत्तर हजार म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर दुसरी म्हैस कव्हर करू आता. तर पाहू शकता या म्हशीची आता माहिती जाणून घेणार आहोत. कासाला अजून कच्चा आहे. किती दिवस टायमिंग आहे? टायमिंग किती दिवस आहे?
हो मग ते येस नाही.
गाव लोणंद, तालुका मंगळवेढा.
दोन मंगळ.
काय किंमत सांगताय म्हशी? म्हशी काय किंमत सांग? पासष्ट हजार. फायनल काय होईल द्यायचं घ्यायचं? पन्नासला, पन्नासला. मोबाईल नंबर सांगा.
हा
मोबाईल नंबर
शहात्तर सत्तर तीस तेवीस तेहतीस सत्तावन्न
सत्तर तीस तेवीस तेहतीस सत्तावन्न. गाव कोणता आपलं?
दोन दोन
का लोणंद. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय पंढरपुरी जातीचा हा रेडा. काय काय किंमत सांगताय दादा ह्याची?
पंचावन्न
पंचावन्न हजार. दाताला जुल असेल. द्यायचं घ्यायचं काय होय? थोडंफार कमी होईल. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पस्तीस पंधरा
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पस्तीस पंधरा. गाव कोणतं आपलं?
आरवळे आरवळे मोहोळ
आरवी, तालुका तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता राडा. मानाला काय झालं ह्याच्या? मान सुजले नाही. चालतं, ठीक. पाहू शकताय. तर ह्या म्हशीची माहिती जाणून घेऊया आपण. गुगल मधली म्हैस आहे. काय किंमत सांगताय दादा ह्या म्हशीची?
नव्वद हजार.
नव्वद. किती लिटर पेलंय मागच्या हाताला?
मागच्या एकरला पिळले की नऊ लिटर.
नऊ लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
आल्यानंतर बघू.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर तेवीस.
नव्याण्णव साठ एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर तेवीस. गाव कोणतं आपलं?
रांजणी, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
रांजणी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ही कोणाच्या?
आपलं
ही तुमच्याकडले आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, ही म्हैस पहिला पहिला रोज आहे ना?
दुसरा आहे दुसरा.
दुसरा आहे. किती पेले?
हा
किती लिटर पेले दूध?
सहा लिटर दिलं दोन पैसे.
सहा लिटर दोन टायमिंग. किंमत
किंमत पासष्ट हजार.
पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय साठ आठ.
साठच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा.
का nine double six three four nine double eight seven one.
Mobile number nine double six three four nine double eight seven one. चालतं, ठीक. गाव कोणतं आपलं?
Shirol Shirol
Shirdhon, तालुका
तालुका इंडी.
एवंडी, कर्नाटकचे आहेत का? तर कर्नाटकचे आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर पाहू शकताय गावदार म्हैस आहे, प्युअर मधली नाही परंतु पाहू शकताय वेलेल्या.
आणि ठेप्याला साडात अंतर. तर किंमत वेत जाणून घेऊया याची. किती वेळा खाली झालेली आहे ती? किती वेळा वेत किती व्हायचे?
तिसरा.
तिसऱ्यांदा. किंमत का सांग?
ते सांगा नव्वद.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस तीस तीस झिरो सात.
त्र्याऐंशी एकोणतीस तीस तीस झिरो सात. गाव कोणतं आपलं? गाव मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नव्वद हजार किंमत सांगतायत. समोर समोर कमी जास्त होईल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.